सोलापूरात १३ ते १९ फेब्रुवारी दरम्यान शिवजयंती महोत्सवाचे आयोजन. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्ट Solapur यांच्या वतीने यंदा १३ ते १९ फेब्रुवारी २०२६ या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ३९६व्या जयंतीनिमित्त भव्य शिवजयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा उत्सव शहरातील डाळिंब यार्ड मैदान, शिंदे चौक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. १३ फेब्रुवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत श्रींची स्थापना सकाळी १० वाजता होणार आहे. १५ फेब्रुवारी रोजी कबड्डी व कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धा दुपारी २ ते रात्री १० वाजेपर्यंत चालणार आहेत. तर १८ फेब्रुवारी २०२६ मध्यरात्री ११ वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक येथे पारंपरिक पाळणा कार्यक्रम होणार आहे. पाळणा कार्यक्रमासाठी Solapur शहर व जिल्ह्यातील शहीद माता, शहीद पत्नी, शहीदांच्या कन्या तसेच विशेष गुणवंत महिलांना विशेष आमंत्रित करण्यात आले आहे. त्यांच्या हस्ते पाळणा सोहळा पार पडणार आहे. तसेच Solapur शहर व परिसरातील हजारो महिला एकत्र येऊन सामूहिक पाळणा गायनाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली.
13 तारखेला सकाळी 10 वाजता स्थापना आहे महापौरांच्या हस्ते, महापौर, उपमहापौर आणि गटनेते. 15 तारखेला खो खो स्पर्धा, कबड्डी स्पर्धा 14 वर्षातील आणि 17 तारखेला कुस्ती स्पर्धा आहे आणि 18 तारखेला आपला पाळणा कार्यक्रम आहे आणि 19 तारखेला मिरवणूक. डॉल्बीमुक्त मिरवणुका आम्ही सांगितलेलं आहे सर्व मंडळाला आणि त्याप्रमाणेच आपल्या मिरवणुका निघतील.
18 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रात्री पाळण्याचा कार्यक्रम मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठेवण्यात आला आहे. त्यासाठी येणाऱ्या सर्व महिलांना आम्ही आवाहन करतो की आपल्या मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने सर्व ज्या ज्या भागात लांबच्या भाग आहेत त्या भागात आपण परिवहन तर्फे आपण बसची सोय केलेली आहे. तरी ज्या ज्या महिलांना यायचं आहे त्यांनी मध्यवर्ती महामंडळामध्ये आपण कळवावं व त्यांची येण्या जाण्याची सोय करण्यात येईल.
कबड्डी स्पर्धा असो, कुस्तीची स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, या सर्व कार्यक्रमातून आम्ही महिलांच्या पाळण्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेला सगळ्या महिला आपल्या पोशाखामध्ये येऊन यावर्षी त्याहीपेक्षा जास्त महिला असाव्यात अशा मी सगळ्यांना विनंती केली.
या पत्रकार परिषदेस ट्रस्ट अध्यक्ष नाना काळे, उत्सव अध्यक्ष जयंत सलगर, श्रीकांत घाडगे, राजन जाधव, श्रीकांत डांगे, दिलीप कोल्हे, शिवाजी वाघमोडे तसेच श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617.